फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, संध्याकाळचे वाजले 4. तर मित्रांनो, आज आहे तीज.
झालं.
तीजमुळं आमचं लई काम वाढते. मला तर लई कटाळ येते काम करू करू. सकाळी 7 वाजेपासून उठली तेव्हाचे कामच करते. थोडीशी लोळली की हिमांशू लागला ओरडायला, मम्मी हे राहिलं काम, ते राहिलं काम. तर चला तर मित्रांनो, आज आमचे किती कामं झाले आहे. हा ना रे, गरम आहे ते वाटाणा ते ते आता बघा, हे एवढे लाडू बनवलेले आहे, हे पिंड बनवलेली आहे, हे बनवलेले आहे.
हातच जात नाही.
आता बघा, कामच चालले. इथे स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे. वाटाणा आणि बटाट्याची भाजी.
बघा मित्रांनो, मी सगळे वाफून घेतले कुकरमध्ये.
हो, हिमांशीने वापरले. किती खोटं बोलतोय. इथे बघा, इथे बघा, सगळं <laughs> कणिक भिजवलेली आहे मी.
इथं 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 हा हा हे मी केलंय. बघा ना, माझ्या बोटाचे निशाण असे बसले ठेवा का.
आता म्हटलं पुऱ्या करावं आणि आता पुऱ्या करून झालंय की पुण्यात जायचे मला पूजा करायला. आता 1 तास लागेल मला जायला. संध्याकाळी 6-7 वाजेल आणि तिकडून यायला रात्रीचे 9 वाजतील आणि त्याच्या पुढे उपास सोडायचं. तर चला, आता माझे कामं चालले. हे बघा, घरात कपडे पण नाही आणि त्यात नेमकं काय झालं, आज पाऊस पण आला. हे बघा, पाऊस आला आणि हे सगळे कपडे घरात घेतले. आज सकाळी एवढे कपडे धुतले तरी पोरांना कोणालाच काळजी नाही. आणि वरून लोळली तर मला काय म्हणते हिमांशी, मम्मी काम कर ना, उठ ना. बघा आता ह्यांचं बोलणं बघा, थोडंसं ह्यांनी केलं काही दिसतं का? म्हणून आता रागात बोलली तेव्हा तो बटाटे सोलायला लागलाय.
हा रागात बोलली, माझी इच्छा आहे म्हणून, नाही तर मी असंच ह्याच्यात सोडून देईल.
<laughs> हो, बरं बरं बरं. तर आता वाटाणे आता ही आमची आहे ना, कसलंच काम करत नाही, नुसतं काडी लावायला आणि चिंग्या लावायला आणि चिंग्याला.
हा तुला काय आली खाली एक बटाटा पडला तर.
<laughs> बघा कशी बोलती बाई, <laughs> लय आगाऊ झाली आमची तनिष्क.
तर काम करून पण बोलणी खावी लागतात, त्याला काय अर्थ आहे?
हा चला, आता हे वटाणे ना फ्रीजमध्ये ठेव बेटा, प्लास्टिकची कॅरी बॅगमध्ये बांधून आता हे वटाणे फ्रीजमध्ये करायचं फ्रोजन बटाटा.
काम करायचं का असं कुठं असतं का राव? ज्याचं करावं भलं तो म्हणे माझं खरं.
चला, आता मी पुऱ्या तळते मित्रांनो,
बघा मित्रांनो, आता मम्मी पुऱ्या बनवतीये.
पुऱ्या करते मित्रांनो मी. आता आमचा स्वयंपाक चाललाय. आता हे आवरलं, स्वयंपाक झाला की मग पूजाची तयारी करायची, कपडे वगैरे चेंज करायचे आणि मग मंदिरात जायचं पूजा करायला.
हे बघा मित्रांनो, याला साधा टमाटा चिरता येत नाही आणि आम्हाला म्हणते तुला येतं का? ते बघा, ते बघा,
चिरती की बाबा, चिरती की, छान चिरती
खाटवर बसून कोणी चिरलं होतं?
तिची मम्मीने.
बोट सांभाळ, बोट बोट बोट. कशी म्हणती अयो कोई ही मॅगी साईडला घे जरा, अशी काना मागायला पाहू मॅगी नपाणे काय आहे?
काय
गप काम कर. आता आम्हाला मम्मीला पण दे करू दे काम.
मम्मी काम करू करू वैतागली. मम्मीला असं वाटतंय हे तुम्ही करा आणि मी निवांत झोपाव.
मी म्हटलं दे तर दिलं नाही.
इतकी थकून गेली मित्रांनो मी. आता फ्रेश व्हायला पण नको वाटतं. आता हिमांशूला मस्तपैकी
फक्कड चहा,
फक्कड चहा करायला लावणार आहे. ब्लॅक टी का असे ना,
अद्रक पटक्के मलाई मार के कडक चाय.
कारण दूध पण नाही आणलंय आज सकाळपासून हिमांशूने. मी दूध म्हटले.
अरे चहा
हा मग काय आता बघा.
जाऊ दे,
तर चला मित्रांनो, ही माझी चालली आहे पुऱ्या. सगळं स्वयंपाक झालाय आणि ही वाटाणा आणि बटाट्याची मिक्स मस्तपैकी भाजी करणार आहे. उकळून ठेवले ते. आणि आता इथे पुरी झाली की आवरायचं. बघा किती मस्त पुऱ्या झाल्या, एकदम छान असं वाटतं खाऊन घ्या खरपूस.
झालंच की. मम्मी 4 तास थांब जेवायचं.
हा हा, 4 तासाला लई वेळ आहे रे राजा जेवायचं.
आत्ताशी तर काय 5 वाजले.
हा होते आपलं 7 वाजता सगळं काम. 7 वाजता आपण जाऊ पूजा करायला.
मग काय.
चालते.